दीड लाख युवकांना वर्षाला कौशल्य प्रशिक्षण, एक हजार चाणक्य कौशल्य केंद्र, युवक युवतींना मोफत कौशल्य प्रशिक्षण, स्वावलंबनासाठी कौशल्य प्रशिक्षण, वीस सप्टेंबरपासून प्रशिक्षण सुरू. युवक युवतींना कौशल्य देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी महायुती सरकारने वर्षाला दीड लाख युवकांना मोफत प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत याचा शुभारंभ वीस सप्टेंबरला होत आहे. प्रत्येक जिल्ह्यात दीडशे युवक युवतींना कौशल्य विकास याचे मोफत प्रशिक्षण दिले जाणार आहे. यासाठी एक हजार चाणक्य कौशल्य विकास केंद्र सुरू केले जात आहेत.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.